नाशिकच्या अंबड मल्टी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ करण्यात या कार्यक्रमावेळी विशेष आकर्षण ते म्हणजे पत्नींच्या हस्ते या हॉस्पिटलचा ध्वजारोहण सोहळा पार पडलाय या कार्यक्रमासाठी राजकीय शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावत हॉस्पिटलच्या संचालकांना शुभेच्छा दिल्या सेवन स्टार हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये नाविन्यपूर्ण ओपीडी आणि कॅज्युअल्टी सेक्शनचा भव्य शुभारंभ पंधरा ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हॉस्पिटलमध्ये एमबीबीएस डीएनबी एम डी मेडिसिन डॉक्टर हरजित सिंग कथुरिया एमबीबीएस डीएनबी डॉक्टर मनदीप चड्डा कथुरिया डॉक्टर हेमंत आवारे डॉक्टर अफताब सय्यद नवीन यादव डॉक्टर सचिन यादव आणि डॉक्टर राहुल यादव अशा कुशल डॉक्टरांची टीम ही चोवीस तास कार्यरत असणार आहे हॉस्पिटलच्या नवीन ओपीडी आणि कॅज्युअल्टी विभागामुळे रुग्णांना अत्याधुनिक आणि त्वरित वैद्यकीय सेवा मिळणार असल्याची माहिती डॉक्टर हरजित सिंग कथुरिया डॉक्टर हेमंत अन्ना आवारे यांनी दिली नाशिकच्या गरवारे रोड एक्लो पॉइंट अंबड येथे सेव्हन स्टार मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा विधिवत सत्यनारायण पूजा करत पार पडलाय यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांनी संचालकांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या तसेच्या या हॉस्पिटल बद्दलची अधिक माहिती डॉक्टर हेमंत अण्णा आवारे यांनी दिली नमस्कार मी डॉक्टर हेमंत आवारे आमचे सेव्हन स्टार मल्टी हॉस्पिटल बावीस जून दोन पासून चालू आहे आमच्याकडे सर्व प्रकारचे मेडिक्लेम कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत आमच्या हॉस्पिटलला स्वतःची अँब्युलन्स आहे जे आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे आत्ताच आम्ही राजीव गांधी जीवनदायी योजना पण आमच्या हॉस्पिटलला लागू झालेली आहे आपल्या हॉस्पिटलला सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स हे केले जातात आता आपण डॉक्टर हरजित सिंग कथुरिया सर ज्या आपल्याला नव्याने जॉईन झाले सर एम डी मेडिसिन डी एन बी आहेत हॉस्पिटलला सोनोग्राफी टू डी इको सर्व हाऊस आहे डॉक्टर मनदीप कथुरिया मॅडम ज्या गायनेकोलॉजिस्ट आहे यांच्या ओपीडीच आज इनॉग्रेशन केलं आहे पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आज सकाळी आपण पंधरा ऑगस्ट जे आहे ते वीर हस्ते केलं आहे नाशिक जिल्ह्यातनं सर्व वीरपत्नी आपल्या हॉस्पिटलला आज, आज आल्या होत्या एक साधारण पन्नास वीरपत्नी आज आपल्या हॉस्पिटलला आल्या आप, आपण त्यांचा एक सन्मान चिन्ह देऊन हॉस्पिटलकडनं मान सन्मान केला आपलं हॉस्पिटल चालू केल्या दिवसापासून आर्मी मध्ये असणाऱ्या परिवाराला आर्मीतील प्रत्येक सदस्याला वीर पत्नींना वीर मातांना आणि त्यांच्या मुलांना एक पन्नास टक्के पर्यंत सूट ठेवलेली आहे जी पन्नास टक्के सूट असेल हॉस्पिटल मेडिकल लॅब सर्व प्रकारच्या हॉस्पिटल मध्ये लागणाऱ्या गोष्टींसाठी यापुढे कधी कोणत्याही आर्मीच्या लोकांसाठी काही मदत का, लागली तर आपले हॉस्पिटल नेहमी सज्ज असेल सर्व प्रकारचे पेशंट आम्ही ट्रीट करतो जसं की गायडो पेशंट झाले एम आय पेशंट झाले पॉइनिंगचे पेशंट झाले तर सिविर डेंग्यूचे पेशंट झाले मलेरियाचे रिकेक्शन फ्यू इत्यादी बरेच पेशंट आम्ही आतापर्यंत करून पाठवलेले आहे आम्ही सगळ्या प्रकारचे प्रॉमॅटिक पेशंट्स पण घेतो आमच्याकडे ऑ आणि माझ्या मिसेस जे आहे ते गायरेकॉलॉजिस्ट आहे डॉक्टर मंदीप कथुरिया आमच्याकडे बाकीचे जे आहे जसं नॉर्मल सिटीजेन सेक्शन्स होतात नॉर्मल डिलिव्हरीज होतात आणि हाय रिस केसेस जे आहेत ते पण मॅडमने चांगल्यापैकी उपचार केलेले आहे पंधरा ऑगस्टच्या आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही नवीन नोकरीचं उद्घाटन केलेलं होतं आज वीर पत्नी Uh, जे आले होते सगळे त्यांनी आम्हाला खूप शुभेच्छा घेतायचं बाकी जे नातेवाईक डॉक्टर मंडळी आणि जे मित्र होते त्यांनी सगळं येऊन तिकडे आम्हाला शुभेच्छा दिल्या आम्ही सगळं त्यांचं आभार मानतो नमस्कार मी डॉक्टर किरण शिंदे सेवन स्टार हॉस्पिटलच्या जो ओपनिंग झालं आहे त्याच्याबद्दल मी सरांना शु शुभकामना देतो थँक्यू थँक्यू वेरी मच स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज स्टॅटी वृत्त संकलन मी नाशिक